चला तर आपण एक आज नवीन पुस्तक बघूया. याच्यामध्ये मंगला गोडबोले लिखित बाकी हा एक कथासंग्रह आहे. माझ्या आवडत्या लेखिकांपैकी मंगला गोडबोले ह्या एक आहेत. त्या खूप सुंदर लिहितात या, म्हणजे अगदी हृदयस्पर्शी ज्याला आपण म्हणतो तसं लिखाण आहे यांचं. तुम्ही जर हे पुस्तक बघायला गेलात तर प्रथम आवृत्ती जवळपास आजपासून एक 23 वर्षापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2002ला हे पहिल्यांदा प्रकाशित झालं होतं. याची किंमत आहे 190 रुपये आणि हे डिटेल्स तुम्ही बघू शकता इथे. आणि या काही कथा आहेत, जवळपास या 12-13 कथा आहेत. बाकी, मार्ग एकला, कलावंत गुहा, मन दुखियारा, असाही एक द्रोणाचार्य, झुंबर, कोरपाण, सापेक्ष वाळू, विनाकारण आणि गड्या आपला देश बरा. याच्यात सगळ्यात भावलेली कथा म्हणजे पहिलीच कथा बाकी, जे पुस्तकाचं टायटल आहे तीच पहिली कथा आहे आणि ही कथा खूप छान आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, बरेच जण लग्न करत नाहीत, पुढे वंश वाढवत नाहीत, मग तो काही असो, मुलगा मुलगी काही असो, पण आपलंसं म्हणणारं म्हातारपणी कोणीतरी हवं आहे आणि ते का हवं आहे, किंवा करिअर करताना मागे कुठल्या गोष्टी राहतात आणि त्या मागे ज्या गोष्टी राहतात मग त्याच्यानंतर किती त्रास होतो, हे सगळं ना लेखिकेने ह्या कथेत सांगितलं आहे. आणि यांची मंगला गोडबोलेंची एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की या जेव्हा कथा लिहितात ना तेव्हा त्याला इतका एक जडपणा ज्याला आपण म्हणतो की जेव्हा त्याचा एक मॅसेज जो असतो, जो एक त्यांना त्याच्यामधून सांगायचं असतं ना, तर ते इतक्या प्रभावीपणे सांगतात त्या की ज्याला तोड नाही. आणि शब्दरचना बापरे अतिशय सुंदर. एक एक वाक्य असे असतात यांचे की ते फार खोलवर तुमच्या काळजात रुतून राहतात. याच्यातलं मला आवडलेलं वाक्य तुम्हाला सांगते, एक मिनिट, काही 145, मला वाटतं 145 नंबरवर त्यांनी असं छानसं एक काहीतरी लिहिलं होतं. एकच मिनिट, हे बघा इथे या कथेमध्ये इथे लिहिलेलं बघा त्यांनी, अन्न वस्त्र निवाऱ्याच्या प्राथमिक गरजांपासून ते सर्वसाधारण सगळ्या उपलब्ध चैनीपर्यंत सगळं हाताशी असूनही माणसं सुखात राहू शकत नाही. करायचं तरी काय? हे अहंकार, या स्पर्धा, मत्सर, हेवेदावे, शूद्रता, वयाच्या मागण्या, किती पातळ्यांवर किती गोष्टींना तोंड द्यायचं. हे मला फार आवडला. हा जो पॅरेग्राफ आहे तो मला सगळ्यात जास्त आवडला या पुस्तकामध्ये.
खरंच सगळ्या चैनीच्या गोष्टी असूनही, सगळं उपलब्ध असूनही माणसाला सुखात राहताच येत नाही, सुखी राहता येत नाही, आनंदी राहता येत नाही. छान आहे हे पुस्तक. कथा खूप छान गुंफतात या. म्हणजे अक्षरशः एकदा तुम्ही पुस्तक हातात घेतलं की ते असं वाटतं की हे वाचत जावं, थांबू नये, कोणी डिस्टर्ब करू नये मध्ये वाचताना, असं सारखं वाटतं. आणि प्रत्येक एक कथा ना फार मेमोरेबल कथा असते. खूप सुंदर कथा आहेत या. खूप छान जुळून आला आहे हा कथा संग्रह. एकदा वाचायला हरकत नाही, नक्की वाचा. मला तर फार आवडला आहे हा. शेवटी बघा त्या काय म्हणताय, होते का ते नुसते येणे आणि का जाणे, होत्या नुसत्या गप्पा क्षेमकुशल अनस्मरणे, निवांत वेळी आकाशाच्या पाटीवरती हिशेब मांडून बघता उरते बाकी, चंद्र घेतला जरी हातचा तरीही उरते बाकी. आयुष्याचं गणित कितीही सुटली असं वाटलं, हिशेब कितीही जुळले असं वाटलं, तरीही इथे तिथे अशी बाकी उरताना दिसतेच. तीच तरलपणे अशोक शब्दात मांडणाऱ्या या काही कथा मंगला गोडबोले ह्यांनी त्या लिहिल्या आहेत असं म्हटल्यावर अधिक काही सांगायलाच हवं का? म्हणजे आयुष्यात अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला हातात सापडतात, बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला हातात सापडत नाही. उणे दुने अधिक बेरीज वजाबाकी हे सगळं चालतच राहणार आहे, हेच आयुष्य आहे. चला पुढच्या वेळेस भेटूया एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत अलविदा.